बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
ओहो, आहा, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दो मैं तेरी, नाम लो मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
ओहो, आहा, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता। जिन्हें कहा उसे क्या है फूलों की जरूरत, जो बहार खुद कहलाए, हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल।
ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
बस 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 झाले भाई.
फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, तारों ने गगन से तुझको ये पयाम भेजा।
तुझा नंबर थांबा थांबा, लास्टला लास्टला आईला आईला अरे बाबा, परमिशन भाई दिले ना.
दुआ है ये खुदा करे ऐ शौक तुझको चांद की उम्र लग जाए, आए तो कयामत आए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
ये भाई जरा पाठीमागे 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 पाठीमागे. हा हा माझा व्हिडिओ काढ.
ओ हो हो।
ये ये बस कर, आता स्टॉप कर आहे.
हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा.
वर्षभर आस लावून वाट बघत या दिवसाचा, वर्षभर आस लावून वाट बघत या दिवसाचा. अरे बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा.
हे धर हे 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 काढ दे.
अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. वर्षभर आस लावून वाट बघत या दिवसाचा, वर्षभर आस लावून वाट बघत या दिवसाचा. अरे बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. हा ये भरभराट आनंदाच्या शुभेच्छा या देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बड्डेला साऱ्या येणार.
हे याला आरवला घे, आरवला
ये भरभराट आनंदाच्या शुभेच्छा या देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बड्डेला साऱ्या येणार.
आरवला सांगतो.
करून असा दणक्यात जगाला साऱ्या दावायचा, करून असा दणक्यात जगाला साऱ्या दावायचा. अरे बड्डे आहे भावाचा
यांना दे प्लेट, आता प्लेट. आगे आगे.
अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा.
अरे गाणं लावून शेखरच जल्लोष साजरा होणार, वर्षन वर्ष हजारो वर्ष दिवस हा येणार. अरे गाणं लावून शेखरच जल्लोष साजरा होणार, वर्षन वर्ष हजारो वर्ष दिवस हा येणार. यश विक्रांत आहे प्रभाव या नावाचा, यश विक्रांत आहे प्रभाव या नावाचा. अरे बड्डे.